कुस्तीचे पुरस्कर्ते माननीय श्री सागर शेठ वाबळे त्यांच्या समेत माननीय श्री ज्ञानेश्वर उर्फ माऊली भोसले यांच्याकडून वैयक्तिक कुस्ती येते.
ही झाली. थांबा, या पार त्या कुस्तीला का
निखिल माने हातवरती कर, भोसले आमच्या सांगली आणि रुद्र शितोळे वरवंडा.
वायरमॅन भोसले नाना आणि मारुती शिरसाट या कुस्तीला पंच म्हणून या, तुमच्या हस्ते लावायची.
एकवीस हजार रुपये नावाची कुस्ती आज चला.
या या, तेवढीच कुस्ती ती.
निखिल माने हातवरती कर आणि रुद्र शितोळे वरवंडचा पैलवान आहे. इनाम रुपये एकवीस हजार रुपयाला कुस्ती लागली.
चला या भोसले नाना, नाना या, चला पटकून.
ज्ञानेश्वर उर्फ माऊली भोसले आणि सागर शेठ वाबळे यांच्याकडून. चला कुस्तीला प्रारंभ करा. पंच कोणाच्या कुस्तीला?
अ, थांबा नाना, थांबा. अ तात्या थांबा नाना, अ तात्या थांबा, कुस्ती लावू नका, थांबा. चला भोसले नाना पटकून या आतमध्ये उडी मारून, लय पोलवर चाललाय तुम्ही. चला आखाडा मोकळा झाला बरं का. हजार रुपयाचे पैलवान तयारी करा पटापटा.
सचिन बनकर वस्ताद केतकी निमगाव,
थांबा थांबा, पंच म्हणून थांबा दोघं. तात्या
हनुमंत तात्या पवार आज चला.
तात्या नाना पंच म्हणून थांबा.
कादरचे वस्ताद ज्यांनी कुस्तीची रोपवाटिका कादरला चालू केलेली आहे आणि अनेक कुस्तीची रोपटी बहरायला लागलेली आहे.
मारुती चला
अजित शेलार चला आतमध्ये. पंच म्हणून येणार कुस्ती कोच अजित शेलार. तात्यांना मोठ्या कुस्तीला घ्या आता. दोन हजार रुपये पर्यंतचे सगळे पैलवान कपडे काढून आत या, नाहीतर कुस्त्या कॅन्सल केल्या जातील. सागर काळे फलटण आत या, चल लवकर. दोन हजार रुपये मला कुस्ती लागलेली आहे सागर काळे.
सर हजारावर किती राहिले?
एक हजार रुपये नावाच्या कुस्त्या बाकी आहेत, दहा कुस्त्या.
चला की म्हणा पटापटा.
दोन हजार रुपये इनाम. निखिलची कुस्ती चालू झालेली आहे. तांबड्या रांगेचा निखिल माने कोटीबंद शर्यतीचा भोसले आमच्या सांगली युट्यूबच्या माध्यमातून महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेला ते पोरगा. आणि आज टक्कर आहे रुद्र शितोळे बरोबर.
महेश शितोळे पैलवानचा चिरंजीव येतो, वरवंडचा पैलवान भगव्या रंगेचा. अशी खणखणीत कुस्ती चालू झाली.
चला ए या कुस्तीला लावलं शंभर रुपये,
एकवीस हजार रुपये इनामाला सागर शेठ वाबळे व माननीय श्री माऊली भोसले यांच्या वतीनं.
शंभर रुपये.
शाबास, वाह. आणि पटाची पकड घेऊन कब्जा घेतलेला आहे निखिल मानेना. धकटवाडी गावचं पोरग, सातारा जिल्ह्यातला खटाव तालुक्याचा एका गरीबाकडचं पोरग. आणि कोण निखिल माने बघतोच बरोबर आलेला आहे रुद्र शितोळे. हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख तो तेरा दम नहीं बोलता है निखिल माने. आणि भगव्या रांगेचा रुद्र शितोळे वरवंडचा, महेश शितोळे आताचा चिरंजीव. फार सुंदर कुस्ती लागलेली आणि भले भले गेले गोते खात आणि चिलाट म्हणतोय माझी काय वाट असं म्हणायला गेलाय निखिल माने. आणि हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख तो तेरा दम नहीं बोलता है रुद्र शितोळे. वाह, शाबास. हात टाकून निघाला. टाळ्या तरी करा की जरा.
ए आज घ्या, आज घ्या ना ना, आज घ्या, आज घ्या.
या दोन हजार पर्यंत सगळे पैलवान
शहरात शहरात जवळ जवळ थांबा, जवळ थांबा,
आपल्या कुस्त्या कॅन्सल केलेल्या आहेत, नोंद घ्या.
जवळ थांबा तुम्ही जवळ. चला
पोस्टरवरचे पैलवान
बघा कुस्त्याला का दोन हजार हजार रुपये का तयारी करायला पोरं.
कॅन्सल केल्याशिवाय त्यांना सुद्धा कळत नाही. त्यांचा लय लाड केला, त्यांना वाटतंय लाईट मध्ये कुस्ती लागली की माझी जोड मोठी झाली, असं होत नसतंय. कर्तृत्व सिद्ध करायचं असतंय. आपोआप समाज आपल्याला डोक्यावरती घेत असतोय. कुस्ती उन्हाचं जरी लागली दुपारी दोनला तर तुमची जोड बारीक आहे असं होत नाही. महाराष्ट्र केसरी स्पर्धेला बाराला, एकला, दीडला, दोनला जेव्हा कुस्ती येईल तेव्हा लढावं लागतंय. पण तिथं असंच म्हणतं का, लाईट लागू द्या, उजेड होऊ द्या, मग मी येतो, असं होत नाही. स्पर्धेमध्ये तीन पुकार दिले आणि गैरहजर असला तर बाद केला जातोय, अगदी ऑलिम्पिक मधलं देखील.
आणि या वयापासूनच शिस्त असली पाहिजे. म्हणून विनंती आहे पैलवान मित्रांनो, दोन हजार रुपये पर्यंतचे सगळे पैलवान ताबडतोब कपडे काढून आत या आपण, नाहीतर ही लहान कुस्ती झाल्यानंतर जाहिरातवरच्या कुस्तीला प्रारंभ होणार आहे फोटोतल्या, आणि मग आपल्या कुस्त्या कॅन्सल.
शेलार पैलवान कुस्तीला चढून राहा.
कुस्ती मात्र कुस्ती जोडलेली आहे.
दोन्ही पैलवान आठ तटीचे लागलेले आहेत बरं का.
आमचा सहकारी मित्र मोहसिन पैलवान उपस्थित आहे इथं, आसू त्यांचं सहर्ष स्वागत आहे. त्यांच्या समोर भोसले पैलवान उपस्थित आहेत, उद्धटकार सोमनाथ भोसले. चौदा नंबर अभिजित येळे भवानीनगर आणि करण चौले माळेगाव.
चला शेलार पैलवान आत घ्या थोडीशी.
अमोल शेठ मचाले यांच्याकडून
आला.
एक हजार रुपये मला कुस्ती लागली. सागर काळे हातवरती कर, लाल माती कुस्ती केंद्र लोणंद, महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ चंगेचा पठ्ठा. आणि पहिलवान नाव सांगा. प्रेमजीत. हा शिरसट कुस्ती करा. युवा उद्योजक पैलवान अमोल शेठ मचाले यांच्याकडून एक हजार रुपये मला कुस्ती चालू झाली. जाहिरातवरचे पैलवान आता तयारीला लागा आपण.
चला आमो अमोलनी लावलेल्या कुस्तीला माऊली भोसलेचे हजार रुपये.
आप्पा खतर पारडगाव या चोरमले पुणे, दत्ता खोत पुणे विरुद्ध अभय चव्हाण पुणे, वैभव तुपे नाशिक विरुद्ध आणि हो शबास वा
अरे वा वा वा, बाहेरची उचली बरं का तुझी. दोन्ही सारखा जोड लागलाय.
आणि सागर काळे विजय झाला इकडं, महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ चेंडगेचा पठ्ठा. ए तिकडे बक्षीस घे विजय पैलवान. अमोल शेठ मचाले यांच्याकडून एक हजार रुपये दिले जातात काळे पैलवानला.
शेलार शेलार पैलवान काय करायचं
अण्णा गिरंजे जिंती
नको.
आणि पवन खारतोडे काजडचा दादा मानवर यांच्याकडून पाचशे रुपयाला कुस्ती. पाचशे रुपयातली तेरा नंबरची कुस्ती राजवर्धन शिरतोडे असो हातवरती कर, बाळासाहेब सांगलीचा भट्टा आणि ओंकार डोंबळे भवानीनगर.
चला गोपाळ वाबळे, आखाडा बंद पडला. चला हजार रुपये दोन हजार रुपये पर्यंत तयारी करा.
नंबर सांगा. राजवर्धन वाबळे हातवरती कर, छत्रपती शिवाजी तालीम संघ shetphalgadhe आणि पवार पैलवान असुचा.
पुणे लावली ही कुस्ती.
अमोल शेठ बच्चारे यांच्याकडून चालू कुस्तीवरती पाचशे रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. वाबळे पैलवान लढायला लागला. सरपंचांचा चिरंजीव आहे तो, तांबड्या रांगेचा कब्जा घेतला आसुकराचा महाराज चॅम्पियन गोपाळ वाबळे रक्ताचा पठ्ठा छत्रपती शिवाजी तालीम मंडळ shetphalgadhe. आखी आणि रेखीव तब्येतीचा पैलवान राजवर्धन वाबळे.
राज
शबास वाह.
राजवर्धन वाबळे यांच्या
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराज चॅम्पियन गोपाळ वाबळे रक्ताचा पट्टा राजवर्धन वाबळे विजय झाला.
सर
सागर शेठ वाबळे यांच्याकडून राजवर्धनला पाचशे रुपये बक्षीस आलेला आहे.
सर एक मिनिट आता, एक मिनिट. अमोल वाबळे पाचशे रुपये.
सोमनाथ कदम यांच्याकडून दोनशे रुपये,
ए थांबा सर, थांबा थांबा. अमोल वाबळेचे पाचशे रुपये, सोमनाथ सावळे दोनशे रुपये, भैया सगळे शंभर रुपये, विजय वाबळे पाचशे रुपये, रोहित वागळे दोनशे रुपये,
माऊली भोसले यांच्याकडून दोन हजार रुपये वाबळेसाठी.
राजू राजपूत दोनशे रुपये, सोमनाथ कदम दोनशे रुपये, स्वप्नील दगडे पाचशे रुपये, विलास शेलार पाचशे रुपये,
गुणावरती अजित पैलवान, अजित पैलवान दोघांना सांगा चिठ्ठी पकडायची नाही, बाहेरचा गुण दिला जाईल का दिला जाणार नाही तेही सांगा.
मच्छिंद्र शेलार शंभर रुपये,
दोघांना सूचना देतात अजित शेलार पैलवान.
वसंत राजपुरे पाचशे रुपये, काका वाबळे अडीच हजार रुपये,
बारा नंबर पृथ्वीराज गजरे उत्तर हातवरती करेला
माऊली भोसलेचे दोन हजार रुपये,
एक हजार रुपये ना म्हटले का.
संभा काका शंभर रुपये, अण्णा शिरसट शंभर रुपये, सागर सागर वाबळे पाचशे रुपये, तुकाराम शेलार दोनशे रुपये, बापू साहेब
गणेश करेन उंबावाडी आणि रोहित शिंदे shetphalgadhe.
मनोज वाबळे पाचशे रुपये, विक्रम राजपुरे पाचशे रुपये.
साईराज
विके रावण शंभर रुपये.
गुणावरती कुस्ती चालू झाली निखिलची.
रंगनाथ रक्ते दोनशे रुपये.
पहिला गुण वसूल करेल त्याला विजय घोषित केला जाईल.
गोरख कदम पाचशे रुपये. माऊली भोसले तीन हजार रुपये. राहुल भिकाजी वाबळे शंभर रुपये. बाजीराव राजपुरे पाचशे रुपये. शरदांना दोनशे. पिंटू धुमाळ दोनशे. हे काय त्याच्यात केला का? त्याच्यात घेत रंगनाथ रक्ते दोनशे रुपये. हा बबन जंगले शंभर पुकारले का तुम्ही का लोकर नका लागा. राज नागेश तुकडे शंभर रुपये. मारुती शिरसट शंभर रुपये. बबन जंगले शंभर पुकारले गेला का? अण्णा शिरसट शंभर रुपये.
एक हजार रुपये ना, दोन हजार रुपये ना, आत या चला.
संभाजी राजपुरे पाचशे रुपये. भारत वाबळे शंभर रुपये. मच्छिंदर तात्याचं घेतलं की का? साळुंके साहेबाचे शंभर रुपये घ्या. अ पत्रा बसलेली पोरे, ए वाजंत्री काय रे पत्रा कुस द्यायला का येतात खाली? चला खाली या.
एकवीस हजार रुपये ना मला कुस्ती चालू आहे निखिल. गुणावरती कुस्ती लागलेली आहे तिकडा. ईश्वरी नराडे हातवरती कर. काजळची पैलवान आहे, हनुमंत तात्यांकडे सराव करते. आणि विजय बक्षी आणि nikhil mane विजय झाला तिकडा. भोसले आमच्याला सांगली. कुणावरती विजय झाला nikhil mane.
चला nikhil mane,
शंभू काजळे आत या. अविराज कोळेकर बारामती
निखिल मानेला राहुल वाबळेचे शंभर शंभर रुपये.
आणि nikhil mane विजय आलेला आहे. माननीय श्री सागर शेठ वाबळे व माऊली भोसले यांच्याकडून निखिल वाबळेची वैयक्तिक कुस्ती होती एकवीस हजार रुपये नावाची. प्रशांत राजपुरे वकील साहेब यांच्याकडून दोन्ही पैलवानांना दोन दोनशे रुपये बक्षीस आलेला आहे.